Three Cheersच्या खाऊन तर पहा मध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे पुण्यातल्या विनया देशपांडे काकूंना भेटायला. काकू नमस्कार. आणि काकू नागपंचमी निमित्त करणार आहे उकडलेले कडबू. काकू काय सांगाल रेसिपी विषयी?
उकडलेलं कडबू म्हणजे कर्नाटकात दोन प्रकारचे कडबू करतात. एक तळलेलं करतात आणि एक उकडलेलं करतात. उकडलेलं कडबू कसं करायचं आज तुला मी दाखवणार आहे.
आम्ही हे कडबू करतो, पण ते कडबू करण्याआधी तुम्ही चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुरण लागणार आहे. तयार केलेलं पुरण आहे आणि कालून ठेवलेलं कणिक आहे आणि त्याला थोडंसं लावायला पीठ लागते. ते कणिक किंवा मैदा किंवा तांदळाचे पीठ तिन्हीपैकी काहीही चालू शकते त्याला. ते कडबू उकळण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. ते पाण्यात थोडंसं तेल टाकलेले आहे. आता पाणीला उकळी आलेले आहे. मी आता पुऱ्यासारखं लाटून त्या पारीमध्ये एक चमचा पुरण भरले आणि त्याचे तोंड बंद करून उकळत्या पाणीत ते कडबू सोडलेले आहे आणि कडबू पटकन उकडून येतात आणि ते फाटत नाही आणि ते गरम गरम वाढायचे असते तुपाबरोबर आणि त्याला कर्नाटकात उकडलेलं कडबूच म्हणतात.
सो हा कडबू तयार आहे आणि बघू शकता तुम्ही की असा छान आतपर्यंत पुरण गेलाय आणि
तू खाऊन बघ ना ग,
हो, मी खाऊन बघते तुपाबरोबर. काकू, हा हा हा,
आवडलं का? <laughs>
पुरण इतकं छान शिजलंय त्याच्यामध्ये, म्हणजे पारी जी केली आपण ती पाण्यात घालून ती पण छान शिजली आहे आणि तो एक छान खमंग पुरणाची चव येते त्याला.
वेगळं वेगळं वाटतं तुला.
हो हो, आणि छान लागतंय एकदम.
हा कडबू खूप गोड आणि चविष्ट होता. माझी आजी असे अनेक चविष्ट पदार्थ रोज रोज बनवते. मला हा कडबू खाऊन खूप मजा आली.
तर या नागपंचमीला तुम्ही अगदी सहज हा कडबू करू शकता. नक्की करा हा कडबू. काकू, thank you so much, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात आणि इतकी छान सोपी पटकन होणारी रेसिपी दाखवली.
<laughs> भक्ती, तुला पण thank you. मला खूप मजा वाटली, खूप बरं वाटलं तुझ्याबरोबर.
हो, thank you.
Thank you.
Three cheers.